प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत निष्क्रिय असलेली खाती बंद करण्यासाठी बँकांना कोणतेही निर्देश देण्यात आलेले नाहीत, असं केंद्रीय वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. वित्तीय सेवा विभागानं बँकांना अशी खाती बंद करायला सांगितलं आहे, असा दावा करणाऱ्या माध्यमांची वृत्तं वित्त मंत्रालयानं फेटाळून लावली आहेत. जनधन योजना खाती, जीवन ज्योती बीमा योजना, अटल निवृत्तीवेतन योजना आणि इतर कल्याणकारी योजनांचा अवलंब अधिक व्यापक करण्यासाठी वित्तीय सेवा विभागानं एक जुलैपासून देशभरात तीन महिन्यांची मोहीम सुरू केली आहे. निष्क्रिय जनधन खात्यांच्या संख्येवर सातत्यानं लक्ष ठेवण्यात येतं, असं वित्तीय सेवा विभागानं म्हटलं आहे. निष्क्रिय खाती सक्रिय करण्यासाठी संबंधित खातेधारकांशी संपर्क साधण्याचा सल्ला बँकांना देण्यात आला आहे. जनधन खात्यांच्या एकूण संख्येत सतत वाढ होत आहे आणि निष्क्रिय खात्यांची मोठ्या प्रमाणात बंद होण्याची कोणतीही घटना विभागाच्या माहितीत आलेली नाही, असं वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं सत्त्याण्णव टक्के सदस्यांच्या पी एफ खात्यांमध्ये.